हाय मित्रांनो, अ, श्री डहाणू महालक्ष्मी अ, मंदिरात अ, आईच्या दर्शनासाठी पायल वरठा आलेले आहे आणि माझ्या दुकानात त्यांनी भेट दिली, खूप आनंद वाटतं. आणि हे तुम्ही तर ऐकलेच असेल, पायल वरठा म्हणजे फेमस गाणं उड उडदाची डाल. आणि ताई दोन शब्द बोलणार आहे इथे दर्शन घेऊन काय तुम्हाला कसं वाटलं?
दर्शन घेऊन खूप छान वाटलं आणि इथे दर्शनाला येत जावा अं, आपल्या मंदिरात महालक्ष्मीच्या आईच्या. आणि लवकरच आम्ही नवीन गाणं घेऊन येणार आहे आईचं आणि दादाचंच गाणं असणार आहे.
चालेल चालेल, नक्की नक्की प्रयत्न करू. आणि मी एक महालक्ष्मी आईचं गाणं तयार कर म्हणजे लिहायसाठी काम चालू करणार आहे आणि त्याच्यामध्ये पायलच सुद्धा राहणार आहे. त्यांनी मला वचनसारखं दिलेलं आहे ते आणि मी त्यालाच घेणार आहे. तर तुम्ही नक्की पूर्ण पाहा, यात्रापर्यंत ते सॉन्ग येणार आहे. आणि एक त्यांच्यासोबत ताई सुद्धा आलेले आहे, तर ताई ती खरेदी करते थोडीशी. चला, कुणाला यायचं असेल तर या मित्रांनो, आपल्या इथे हाराचं दुकान आहे.